नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून लोकप्रिय झालेली अभिनेत्री Reshma Shinde हिच्या लग्नाला सुरुवात झाली आहे. तर तिचा हळदी समारंभ हा पार पडलेला आहे. तर या हळदी समारंभामध्ये रेश्माने तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा चेहरा दाखवला आहे, ज्याची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. रेश्माला हळद लागल्याचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. केळवण सुरू झाल्यापासून अभिनेत्रीचा होणारा नवरा नेमका कोण आहे याबाबत कोणतीही माहिती उघड केली नव्हती. मात्र नुकत्याच व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये रेश्माच्या होणाऱ्या नवऱ्याची पहिली झलक स्पष्टपणे दिसत आहे. रेश्मा आणि तिच्या नवऱ्याने हळदी समारंभासाठी ट्विनिंग केल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेत्रीने हळदीसाठी खास दाक्षिणात्य लुक केलेला पाहायला भेटत आहे. हळदी रंगाचा लेहंगा, त्यावर हिरवा पदर, फुलांचे दागिने, मोकळे केस या लुकमध्ये रेश्मा खूपच सुंदर दिसत होती. तर तिच्या होणाऱ्या नवऱ्याने पिवळ्या रंगाचा सदरा घातल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान रेश्मा शिंदेने अद्याप तिच्या होणाऱ्या नवऱ्याबरोबरचे फोटो स्वतःच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेले नाहीत आणि त्याचं नाव देखील सांगितलेले नाही. आता अभिनेत्री तिच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल केव्हा खुलासा करणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहे.